आता आयुर्वेदामध्ये यावर काय उपचार पद्धती सांगितलेली आहे, तर ह्यामध्ये आयुर्वेदात पंचकर्म, पोटातून औषधी घेणे, तसेच आहार आणि लाईफस्टाईल, दिनचर्या जी आहे ती प्रत्येक रुग्णानुसार कशी बदल करावी ती सांगितल्या जाते. तर पंचकर्मामध्ये विरेचन म्हणजे जुलाबाचं औषध देणे आणि दुसरा आहे रक्तमोक्षण, ज्यामध्ये विकृत रक्त हे काढून टाकलं जातं आणि त्यामुळे शरीराची शुद्धी होते. बाहेरून लावण्यासाठी आपल्याला लेप हा एक प्रकारचा हेही सांगितलेले आहे. आणि पोटातून औषधी घेणे प्रत्येक कारणानुसार त्या त्या व्यक्तीला पोटातून औषधी घेण्याचा सांगितलेला आहे. सगळ्यात शेवटी एक लेप मी तुम्हाला सांगणार आहे. तर आवळा पावडर, हळद पावडर, धने पावडर आणि मसूर डाळ पावडर हे सर्व एक समान प्रमाणात घेऊन त्याचा 1 चम्मच ते 2 चम्मच पावडर घेऊन त्यामध्ये दूध मिसळून जिथे जिथे पिंपल्स आहेत त्या त्या ठिकाणी आपण लेप लावायचा व तो लेप सुकल्यानंतर तो धुवून टाकायचा. असा दिवसातून 2 वेळा करणे. तुम्हाला नक्कीच या लेपचा फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे धन्यवाद.